आज अ, मालवण येथे घडलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाची जी दुर्घटना घडली त्या संदर्भात करमाळा तालुका युवासेना, शिवसेना, युवती सेना व महिला आघाडीच्या वतीनं निषेध करण्यासाठी आम्ही तहसीलदार मॅडम आणि राज्यपालांना निवेदन पाठवलं आहे की यामध्ये आम्ही मागणी केलेली आहे की जो दुर्घटना घडली त्या दुर्घटनेची एस आय टी लावून चौकशी करावी आणि जे ठेकेदार आहेत आणि जे बांधकाम विभागाचे अधिकारी आहेत ज्यांनी दुर्लक्ष केलं त्यांना या ठिकाणी एस आय टी चौकशी अंतर्गत गुन्हा दाखल करून कायमस्वरूपी जेलमध्ये पाठवण्याची व्यवस्था करावी. त्याचबरोबर सार्वजनिक बांधकाम विभागाचे जे मंत्री आहेत यांनी खरं तर स्वतःहून राजीनामा द्यायला पाहिजे होता, परंतु आजपर्यंत त्यांनी राजीनामा दिला नाही. एवढी मोठी दुर्घटना घडल्यानंतर काही मंत्री त्या ठिकाणी जाऊन वक्तव्य करतात की ही घटना घडली, चांगलं झालं, यातून आपण अजून उंचीचा पुतळा उभा करू, अशी बालिशपणाचे वक्तव्य करतात. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की वाऱ्याच्या वेगाने हा पुतळा पडला. एखादा पुतळा उभा करत असताना किंवा स्मारक उभा करत असताना त्या ठिकाणची सगळी भौगोलिक परिस्थिती, त्या ठिकाणचे पर्यावरण याची सर्व शहनिशा केली जाते आणि त्यानंतर पुतळा उभा केला जातो. मग यांनी या अगोदर त्याची भौगोलिक परिस्थितीची जाणीव घेतली नव्हती का, किंवा त्या परिस्थितीत टिकल असं मजबूत स्मारक का केलं नाही? जो मुलगा आहे ठाण्याचा, ज्याला हे अ, स्मारक बनवण्याचं टेंडर दिलं, त्याने फक्त तीन ते चार फुटाचे पुतळे पुतळे म्हणू शकत नाही, त्याला मूर्ती म्हणू शकतो आपण फार तर तीन अ, तीन ते दोन फुटाचे अशा मूर्त्या त्यांनी बनवलेल्या आहेत. आणि ह्या चोवीस वर्षाच्या पोराला हे कोट्यावधी रुपयाचं टेंडर कशा पद्धतीने दिलं गेलं? मुळात इथंच अ, खरी संशयाची अ, जागा आहे की त्या पोराला टेंडर देण्याच्या मागे यांची भूमिका आहे की या ठिकाणी भ्रष्टाचार करण्याचा हेतू त्यांचा उघडपणे दिसून येतो. त्याच्यानंतर संभाजी महाराजांनी यांना निवेदन दिलं की जे शिल्प आहे ते शिल्प महाराष्ट्रातल्या इतर शिल्पासारखं आखीव रेखीव आणि आकर्षक प्रखर प्रभावीपणे झालेलं नाही, तरी तुम्ही तात्काळ याची पुन्हा एकदा समिती अ, तयार करून नव्याने शिल्प उभारा. याच्याकडे सुद्धा त्यांनी दुर्लक्ष केलं. त्या ठिकाणच्या स्थानिक आमदारांनी काही लो- लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी निवेदन दिले होते की सदर या स्मारकाचे नटबोल्ट गंजलेले आहेत, याकडे सुद्धा यांनी दुर्लक्ष केलं. आणि ही घटना घडल्यानंतर खरं तर या सरकारनं त्या ठिकाणी जाऊन महाराष्ट्रातील संपूर्ण देशाची मा- महाराष्ट्रातील संपूर्ण बारा कोटी जनतेची आणि देशातील सर्व शिवभक्तांची नाक घासून माफी मागायला पाहिजे होती, परंतु असं न करता त्यांनी त्या ठिकाणी सारवासारव सुरू केली. वाऱ्यानेच पडले, नौदलाची जबाबदारी, जे नौदल आपला जीव तळ हातावर घेऊन लढतंय त्या नौदलावर जबाबदारी ढकलण्याचा दुर्दैवी प्रकार या सरकारने केला. त्यामुळे या सरकारचा करावा तेवढा निषेध या ठिकाणी कमी. म्हणून आज आम्ही खरं तर ह्यांच्या राजीनाम्याची ह्याची कुठली मागणी आम्ही करत नाही, परंतु आज छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगतो की ह्या मिंदे सरकारला आणि हे कपटी कारस्थान करणाऱ्या बीजेपी सरकारला सत्तेतून खाली खेचल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, एवढा या ठिकाणी इशारा देतो.